ए पायल, का लग्नाला नाही म्हणालीस ग?
हो बाबा ऐक, तुझ्याकडे स्वतःचं घर नाही, गाडी नाही, पैसा नाही, प्रॉपर्टी नाही, जॉब बी आता आता लागलाय. काय म्हणून लग्न करू मी तुझ्यासोबत?
असं वय? तुझं वय किती आहे ग?
अठरा.
बर, आणि लग्नाला किती वर्ष झाले तुझ्या मम्मी पप्पाच्या?
पंचवीस झाले असतील.
बुई, पंचवीस झाले का? बर, आणि काय एज आहे तुमच्या पप्पाची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि कुठं राहता तुम्ही? कुठं आहे घर तुमचं?
भाड्याने राहतो.
भाड्याने राहता? बर बर बर. आणि शेतीवाडी काय आहे का नाही घरी? नाही. आणि कारा किती आहेत घरी?
एक लुना आहे.
एक लुना आहे. तुझा बाप पंचेचाळीस वर्षाचा होऊन काय कमवाय नाही आणि तू माझ्याकडून अपेक्षा ठेवतेस का? उठे. गाडी नाही, घोडे नाही, मी आहे ना एवढा एवढा करेल लग्न, कमवायला हळूहळू. ते गेलं कुठंच. ह्यांना आधीच पाहिजे म्हण सगळं. ए.